दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती. दत्त म्हणजे आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत, अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला दिलेली आहे. दत्त हा केवळ विष्णूच्या अंशाने जन्मास आलेला नसून त्याच्या ठाई ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचेही अंश प्रकटले आहेत असे मानले जाते. या लेखात आपण दत्त जयंती बद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे, भगवान दत्तात्रेय यांचा जन्मदिवस म्हणून दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंती ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. यावर्षी दत्त जयंती वार मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जन्म कथा. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी तयार झाला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत, अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रयाच्या जन्माविषयी कथा आपण आज पाहू. श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसूया यांचा पुत्र व विष्णूचा सहावा अवतार आहेत. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष कुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्री ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश महादेव हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली. देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या पोटी जन्मास आले. श्रीदत्त जन्माची एक कथा ब्रह्मण पुराणात आहे. अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली. ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रेय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. दत्त जयंतीचे महत्त्व. दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते.
दत्त जयंती कशी साजरी करावी? दत्त किंवा दत्तात्रेय हा विष्णुदेवाचा सहावा अवतार मानला जातो. दत्तजयंती निमित्त गाणगापूर, नसरोबाची वाडी, औदुंबर इत्यादी दत्ताची मंदिरे असलेल्या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो. तसेच अनेक लहान मोठ्या दत्त मंदिरात दत्त जयंती दिवशी विद्युत रोषणाई, फुलांची सजावट केली जाते. विविध कार्यक्रमांचे आयोजन या दिवशी केले जाते. सायंकाळी दत्तांचा पालखी सोहळा साजरा केला जातो. दत्त जयंतीच्या गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पारायण सामूहिकरित्या किंवा घरोघरी केले जाते. चला तर मग जाणून घेऊ दत्त जयंती कशी साजरी करावी. दत्त गुरु हे अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. दत्त जयंती साजरी करण्यामागे शास्त्रोक्त असा कोणताही विधी आढळून येत नाही. दत्त जयंतीच्या 7 दिवस आधी गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्यास सुरुवात केली जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप केले जाते. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. दत्ताचे 24 गुण गुरु. दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले आणि पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावे अशी शिकवण घेतली. तसेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगुर आहे अशी शिकवण अग्नीच्या ज्वालेपासून घेतली. अशा प्रकारे चराचरांतील प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वराचे अस्तित्व पाहण्यासाठी म्हणून दत्तगुरूंनी 24 गुरु केले. त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. पृथ्वी, पाणी, वायू, अग्नी, आकाश, सूर्य, चंद्र, समुद्र, अजगर, कपोत, पतंग, मधमाशी, हत्ती, भ्रमर, मृग, मत्स्य, पिंगळा, वैश्य, टिटवी, बालक, कंकण, शरकर्ता, सर्प, कोळी, पेशकार. दत्ताचे प्रमुख अवतार. 1. श्रीपाद श्रीवल्लभ. 2. श्री नृसिंह सरस्वती. 3. श्री माणिकप्रभू. 4. श्री स्वामी समर्थ. 5. श्री साईबाबा. 6. श्री भालचंद्र महाराज. दत्तात्रेयांचे 16 अंशांशात्मक अवतार. योगीराज, अत्रिवरद, दत्तात्रेय, कालाग्निशमन, योगी जनवल्लभ, लीला विश्वंभर, सिद्धराज, ज्ञानसागर, विश्वंभर, मायामुक्त, श्रीमायामुक्त, आदिगुरु, शिवरूप, देवदेव, दिगंबर, कृष्णश्याम कमलनयन हे दत्तात्रेयांचे 16 अवतार अंशांशात्मक होते. तर मित्रांनो, तुम्हाला आमची माहिती कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.